हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आज का नाही जरासा वेगळा व्हिडिओ आहे बरं का. तर मी मागं नाही का ते हे झालं होतं बघा, एकसष्टी साजरी झाली होती. तर त्या माझ्या मैत्रिणीला मी एक गिफ्ट आणलेलं आहे. तर काय गिफ्ट आणलेलं आहे मी तुम्हाला दाखवते बरं का. तुम्हाला आवडतं आहे का सांगा आणि Minaxi Burudने आणलेलं गिफ्ट कसं आहे ते पण सांगा बरं का. आता मोबाईल पण मीच धरायचा आहे, गिफ्ट पण मीच खोलणार आहे. कसं आहे माहिती आहे का, गिफ्ट काही पण असू द्या, पर गिफ्ट जे आहे अन आपण घेतले ना त्याच्या त्या पाठीमागच्या भावना महत्त्वाच्या असतात बरं का. तर चला गिफ्ट खोलूया आपण. कसं आहे आणलेलं गिफ्ट ते तुम्ही सांगा मला. तर हे बघा, हे आहे गिफ्ट बांगड्या अडकवायचं. त्यांना मी म्हणलेलं की तुम्हाला वेगळं असं काही गिफ्ट आणू का, तर नको म्हणल्या, माझ्याकडं बांगड्या ठेवायला नाही. तर ते बघा आणा म्हणले, माझ्याकडे सगळ्या वस्तू आहेत पण बघा तुम्हाला जमलं तर ह्या आणा म्हणले. तर महालक्ष्मीच्या मंदिराच्या तिथं घेतलेलं आहे. तर बघा कसं आहे गिफ्ट हे, आवडलं का तुम्हाला ते पण सांगा बरं का कमेंटमध्ये. कसं आहे. तीन आहेत पाईप ह्या अडकवायच्या, बसवायचं पण आहे बघा इथं. आता ते मीच सगळं उघडलं, व्हिडिओ कसा झाला आहे काय माहिती. बांगड्या ठेवायचं आणलेलं आहे हे. तर कसं वाटलं गिफ्ट ते तुम्ही मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर कसं आहे हे गिफ्ट, Minaxi Burudने आणलेलं गिफ्ट कसं आहे ते सांगा बरं का. हां, आणि तुम्हीसुद्धा तुमच्या मैत्रिणीला असं गिफ्ट देऊ शकता. छान असं गिफ्ट आहे. कसं आहे ते सांगा बरं का आठवणीने. हां, म्हणू नका आवडलं तर आवडलं म्हणून सांगा, नाही आवडलं तर नाही म्हणून सांगा. आपल्याला तसं काही फरक पडत नाही. मी तर गिफ्ट आणणं त्यापेक्षा त्या गिफ्ट मागच्या आपल्या भावना त्या महत्त्वाच्या असतात. हां, तर कसं वाटलं गिफ्ट कमेंटमध्ये सांगा. छान आहे ना, मला तर आवडलं. आता त्यांना पण आवडते का नाही ते काय मला माहीत नाही. त्यांनी पण बघितलं होतं, म्हणजे त्यावेळेस मी व्हिडिओ कॉल केला होता त्यांना. तर मला म्हणले असू द्या चालते ताई. तर आणलेलं आहे आपलं छोटंसं गिफ्ट. कसं आहे कमेंटमध्ये सांगा बरं का.